संभाजी महाराजांविषयी एक नकारात्मक प्रतिमा महाराष्ट्राच्या जनमानसात खोलवर रुजवली गेली. गादीच्या कटात दोषींच्या यादीत सेनापती हंबीररावांचे नाव, रायगडावरील हळदी कुंकू समारंभातली कथा, राणी सोयराबाईस भिंतीत चिणून मारण्याचा प्रकार, छत्रपती शिवाजी महाराजांनी संभाजी महाराजांची केलेली नजरकैद, संगमेश्वरात बेहोशीत राजाची कैद अन पूर्वदुहित दृष्टिकोनातनं एक लिहिले गेलेली बखर. जय शिवराय मित्रांनो, सुमारे 150 वर्षाहून अधिक काळ छत्रपती संभाजी महाराजांची एक विशिष्ट चुकीची प्रतिमा जनमानसामध्ये दृढ करण्यास आणि रूढ करण्यामध्ये एक बखर प्रामुख्याने मोठ्या प्रमाणात कारणीभूत ठरली होती. ती बखर म्हणजे मल्हार रामरावांची बखर. ही बखर छत्रपती संभाजी महाराजांच्या कारकिर्दीनंतर 122 वर्षांनी लिहिली गेली होती. त्यांनी ही बखर पूर्वदूषित दृष्टिकोनातूनच लिहिली हे इतिहास मान्य देखील आहे. पूर्वदूषित दृष्टिकोन कसा असा प्रश्न तुम्हालाही पडला असेल तर आपण या प्रश्नाचे उत्तर पुढे व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत. परंतु या बखरीतील चुकीच्या मजकुराची चिकित्सा न करता अनेक लेखकांनी, साहित्यिकांनी आणि नाटककारांनी मांडणी केली आणि म्हणूनच पुढे जनमानसामध्ये चुकीचा इतिहास फोफावला गेला आणि हा चुकीचा इतिहास आज कमेंटच्या स्वरूपात, प्रश्नांच्या स्वरूपात आपल्यासमोर मांडण्यात येतो. तेव्हा ती माहिती कशी चुकीची आहे हे क्लिअर करणं ही आपली जबाबदारी आहे. म्हणूनच चला तर मग इतिहास तज्ञांनीही मान्य केलेल्या मल्हार रामरावाची बखरी कशी चुकीची आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. मुद्दा क्रमांक 1, मल्हार रामराव बखरीत लिहितात की छत्रपती शिवाजी महाराजांच्या निधनानंतर राणी सोयराबाईंच्या पुढारपणाखाली राजाराम महाराजास गादीवर बसवण्यासाठी जो कट झाला त्या कट कारस्थानात हंबीररावही होते असे ते लिहितात. प्रत्यक्षात मात्र सेनापती हंबीरराव मोहिते यांनी तो कट उधळून लावला होता, हे इतिहास मान्य आहे. मुद्दा क्रमांक 2, ते पुढे लिहितात की सदर कट कारस्थानाच्या वेळेस संभाजी महाराजांच्या अटकेसाठी रायगडावरून जी पत्रे गेली ती बाळाजी आवजींच्या हातची नव्हती, तर ती त्यांच्या पुत्राची हातची होती अशी कथा मल्हार रामराव बखरीत लिहितात. प्रत्यक्षात मात्र त्या कटाच्या वेळेस रायगडावरून पन्हाळगडाकडे जेवढेही पत्र गेली ती सगळी बाळाजी आवजी चिटणीस यांनीच लिहिली होती. परंतु मल्हार रामराव त्यांचा दोष लपवण्यासाठी ते त्यांच्या पुत्राचे नाव तिथे लिहितात. आता त्याच रिलेटेड मुद्दा क्रमांक 3, मल्हार रामराव लिहितात की संभाजी महाराज रायगडावर आल्यावर मोरोपंत व अण्णाजी दत्तो यांना कैद करतात.
प्रत्यक्षात मात्र संभाजी महाराजांविरुद्ध जो कट रचला गेला होता त्यावेळेस सोयराबाईंच्या संमतीने मोरोपंत, अण्णाजी दत्तो आणि निराजी प्रल्हाद हे प्रधान मंडळी रायगडावरून पन्हाळगडाकडे संभाजी महाराजांना कैद करण्यासाठी ज्यावेळेस जात असतात त्यावेळेस रस्त्यातच ते सरसेनापती हंबीरराव मोहिते यांना भेटतात. त्यावेळेस हंबीरराव मोहिते यांना कैद करून पन्हाळाकडे संभाजी महाराजांकडे ते पाठवतात. हे इतिहास कागदोपत्री सिद्ध आहे, परंतु मल्हार रामराव इथं चुकीचा इतिहास नोंद करतात. मुद्दा क्रमांक 4, मल्हार रामराव त्या बखरीत लिहितात की कट उधळल्यानंतर संभाजी महाराज जेव्हा रायगडावर येतात तेव्हा ते राणी सोयराबाई भिंतीत चिणून मारतात. प्रत्यक्षात मात्र तसं काहीही घडलेलं नाही. जवळजवळ त्या कारस्थानानंतर सोयराबाई एक वर्षाहून अधिक काळ जिवंत होत्या. मुद्दा क्रमांक 5, मल्हार रामरावाने रायगडावरील हळदी कुंकू समारंभात एक काल्पनिक पात्रही टाकलंय आणि त्यातून महाराजांची खोटी बदनामी केलेली आहे. ती कशी आणि ते किती खोटी आहे हे मी मागील व्हिडिओमध्ये पण सांगितलंय. वरील व्हिडिओची लिंक मी I mark मध्ये दिलेली आहे, आपण ते जाऊन बघू शकता. आता मुद्दा क्रमांक 6, वरील मुद्द्याला धरूनच मल्हार रामराव असे लिहितात की ज्यावेळेस रायगडावर हळदी कुंकूचा समारंभ झाला त्या समारंभात जो काही प्रकार घडला त्या प्रकाराला घाबरूनच छत्रपती शिवाजी महाराजांच्या धाकाने छत्रपती संभाजी महाराज दिलेर खानाच्या गोटात जातात. प्रत्यक्षात मात्र सगळी कथाच भाकड आहे. ते रायगडावरून नाही तर सज्जनगडावरून दिलेर खानाच्या गोठात गेले होते. तत्पूर्वी त्यांचा जवळजवळ 1.75 वर्ष मुक्काम हे दक्षिण कोकणातील शृंगापुरी येथे होता. परंतु बखरकाराने मुद्दाम संभाजी महाराजांची बदनामी करण्यासाठी सदर मजकूर लिहिलेला आहे. आता मुद्दा क्रमांक 7, ज्यावेळी छत्रपती संभाजी महाराज दिलेर खानाकडून परत येतात तेव्हा पन्हाळगडावर छत्रपती संभाजी महाराज व छत्रपती शिवाजी महाराज या दोघे पिता पुत्रांची भेट झाल्यानंतर शिवाजी महाराज संभाजी महाराजांना पन्हाळगडावर नजरबंद करून ठेवतात असे तो लिहितो. प्रत्यक्षात मात्र इतिहासही मान्य करतो की त्यावेळेस संभाजी महाराज हे पन्हाळ्यावर स्वतंत्र होते. एवढेच नव्हे तर पन्हाळ्या सुभाचा कारभार छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांना सोपवला होता. तरी वरील सगळे मुद्दे दुर्लक्षित करून चुकीचा इतिहास किंवा चुकीची मांडणी मल्हार रामरावांनी आपल्या बखरीमध्ये केली आहे. आता शेवटचा मुद्दा असा की त्या बखरीत मल्हार रामराव लिहितात की संगमेश्वर येथील संभाजी महाराजांची कैद कब्जीच्या नादाने बेहोश होऊन राजा कैद झाला असे ते परत पुन्हा चुकीचा इतिहास लिहितात. प्रत्यक्षात मात्र संगमेश्वरात संभाजी महाराज औरंगजेबाविरुद्ध निर्णायक लढतीसाठी एक मसलत ठेवलेली असते, त्यासाठी ते संगमेश्वरात गेलेले असतात. ती मसलत संपल्यानंतर ज्यावेळेस दुसऱ्या दिवशी त्यांना न्यायनिवाडा करायचा असतो तर त्यावेळेस ते न्यायनिवाडा करत असताना अचानक मुकर्रब खान त्यांच्यावर हल्ला चढवतो आणि त्या हल्ल्याला प्रतिकार करण्यासाठी शौर्याने संभाजी महाराज लढत असताना त्यावेळेस ते कैद होतात. परंतु इथं मल्हार रामराव चुकीचा इतिहास लिहितात. ज्यांच्या इतिहासच पराक्रमाने, शौर्याने, धगधगत्या ज्वालेने लिहिला गेलेला आहे, तो इतिहास मल्हाररावांनी मुद्दाम चुकीचा लिहून महाराजांची खोटी बदनामी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. असे वरील बरेच मुद्दे मल्हार रामरावांनी पूर्वग्रही दृष्टिकोनातून आपल्या बखरीमध्ये लिहिलेले आहेत. कारण मल्हार रामरावांचे खापर पंजोबा बाळाजी आवजी चिटणीस हे होते, ज्यांना संभाजी महाराजांच्या कटात सामील असल्यामुळे संभाजी महाराजांनी हत्तीच्या पायी दिले होते. तोच राग पिढ्यानपिढ्या मनातनं नाही गेल्यामुळे 122 वर्षांनी जेव्हा मल्हार रामरावांनी ही बखर लिहिली, त्याच्यात महाराजांची खोटी बदनामी केली. परंतु काळानुसार इतिहास तज्ञांनी याच्यावर संशोधन करून, चिकित्सा करून सत्य जगासमोर मांडलं. तेच सत्य मी आज या व्हिडिओच्या स्वरूपात मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. म्हणूनच वरील सत्य इतिहास लक्षात ठेवताना हेही लक्षात ठेवा की खोटं पसरायला वेळ लागत नाही, परंतु सत्य मांडायला आणि इतिहास रचायला धैर्य लागतं. अशाच इतिहास रिलेटेड प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट करायला विसरू नका आणि हा सदर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला मात्र विसरू नका. जय शिवराय.